विरार स्टेशनवरून साठ रुपीजमध्ये एस टी पकडून आम्ही वज्रेश्वरी मंदिराजवळ पोहोचलो. हे आहे भिवंडी तालुक्यातील प्रसिद्ध असणारे वज्रेश्वरी मंदिर. पूर्वी वडवली असे या शहराचे नाव होते. मंदिराच्या बावन्न पायऱ्या चढून झाल्या की सुंदर असा आजूबाजूचा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या दुकानातून शंभर रुपयाची ओटी घेऊन आम्ही मंदिरात प्रवेश केला. दुपारच्या वेळी बारा वाजता दुपारची आरती मिळाली, त्यामुळे खूपच मन प्रसन्न झाले होते. वज्रेश्वरी ही नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखली जाते. मंदिराच्या गाभाऱ्यात असलेल्या वरच्या बाजूला असणारे प्रेम चिमाजी आप्पांचा संपूर्ण इतिहास सांगून जातोय. चिमाजी आप्पांनी वसईचा किल्ला जिंकण्यापूर्वी वज्रेश्वरी देवीला नवस केला होता आणि तो नवस पूर्ण झाल्यावर त्यांनी मंदिराला किल्ल्याचे रूप दिले. चित्र महिन्याच्या अमावस्येला वज्रेश्वरी देवीची जत्रा भरते. वज्रेश्वरी मंदिर हे पेशवेकालीन असल्याने त्याचे ऐतिहासिक महत्त्व अधिक आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात शंकराच्या हनुमानाचे सुंदर मंदिर आहे, त्याचे तुम्ही दर्शन घेऊ शकता. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक ठोकायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.